नमस्कार स्वागत आहे तुम्ही इतकी वर्ष काम करताय वेगवेगळ्या माध्यमांमधन काम करताय <laughs> हा चित्रपट करण्यामागे चित्रपटाची बलस्थान तुम्हाला गोष्ट ऐकल्यानंतर काय वाटते जसं प्रत्येक जण एका गोष्टीचा उल्लेख करतोय पुन्हा पुन्हा ते म्हणजे याची कथा गोष्ट खूप छान आहे आणखीन आ, मी एक अभिनेत्री म्हणून काही निवडताना बघते की त्या व्यक्तिरेखेचं त्या गोष्टीमध्ये कितपत कनेक्शन आहे बाकीच्या कॅरेक्टर्सची म्हणजे असं होऊ शकतं तुम्ही कदाचित खूप असाल रोलची लेंथ किंवा कशाहीपेक्षा सुद्धा की इम्पॉर्टन्स किती आहे गोष्टीमध्ये ह्याच्यात चारच पात्र आहेत त्याच्यामुळे चारही पात्रांची ती गोष्ट आहे तर ते एक बघते आणि मुख्य म्हणजे कथा खूप गोड आहे आणि इतकी आपलंस अशी वाटणारी अशी ती गोष्ट आहे कोणालाही तुम्ही कोणी पटकन आ, जी करन, त्या कॅरेक्टर्सची आयडेंटिफाय करू शकेल अशी आहे आणि उमाचं जे इस्पेशली जी व्यक्तिरेखा आहे ती मला करताना खूप मजा आली कारण खूप शेड्स आहेत त्याला वेगवेगळ्या आणि म्हणून मला खूप आवडलं काम करा आणि बरोबर बल उमेश आणि प्रिया होते आणि इमेन्सली एन्जॉइड वर्किंग विथ दम आणि गिरीश तर काय आम्ही खूप तीन साडेतीन वर्ष एक सिरियल करताना खूप छान आमचे सूर चुळे होते त्याच्यामुळे मजा आली करताना काम करताना आदित्य बरोबर मी पहिल्यांदाच काम केलं ॲक्च्युली लंडनला जाऊन काम करायचंय स्वतःचा स्टाफ न घेता जायचं भयंकर भीती वाटत होता कसं काय होईल पण अप्रेंड व्यवस्था होती खूप छान व्यवस्था होती आणि क आदित्य एक डेफिनेट होता ना त्याला काय पाहिजे त्याच्यामध्ये त्यामुळे समोरच्या ऍक्टरचं काम खूप सोपं झालं म्हणजे नाही हे असंच हवं आहे त्याच्या डोक्यात अख्खा सिनेमा होता त्याला सगळं समोर दिसत होतं काय पाहिजे ते विच आय फाउंड व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग आणखी मग ठीक आहे मग द न्यू फॉलो हिम कंप्लीटली दॅट्स एक्झॅक्टली वॉज द बल स्थान ऑफ द स्टोरी डॉक्टर एक्झॅक्टली exactly. सांगता येणार नाही नितीन खूप आधीपासून ओळखतो मला आदित्य पण ओळखतो मला इथे आदित्यचं काम मला माहीत होतं मला असं वाटतं की एका स्पेसिफिक रोलसाठी जेव्हा एखादा असा इतका हुशार दिग्दर्शक आणि इतका उत्तम निर्माता तुम्हाला कास्ट करतो ना तर तेच त्याचं बलस्थान असतं असं मला वाटतं म्हणजे आतापर्यंत त्यांनी याच्याबद्दल पूर्वी केलं नाही कारण त्याला एक रोल माझ्या माझ्याजोबरोबर रोल आला नसेल आणि हा रोल त्याला वाटला असेल की हा करेक्ट आहे तिरिससाठी आणि ऐकल्यानंतर मला ते जाणवलं की अरे वा हे कॅरेक्टर खूप छान आहे मला मला करण्याजो आहे मला आवडेल हे करायला त्याचा स्वभाव त्याचं बोलणं त्याचं इतर लोकांशी वागणं म्हणजे रिलेशन कशी असावी वगैरे हे खूपसं माझ्याशी जवळ जाणारं होतं म्हणजे जसं हिने आत्ता उल्लेख केला या सिरियलमधलं कॅरेक्टर जे होतं अभिजित राजे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मला आवडणारच होत्या त्याचं बाईक चालवणं त्याचं गाणं आवडणं त्याचं सगळं तर याच्यातल्या पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी माझ्या तिथल्या हिरल्या असतील खरं आणि इतक्या कालावधी नंतर त्यांनी जर का इतके दिवस केलं नाही मला कास्ट <laughs> म्हणजे ना ना मी नालायक असेन लायक नसीन याचा अर्थ नालायक असा असतो आणि ह्याला मी करेक्ट लायक असेन आणि नितीनला पण मी आवडत होतो असं मला नंतर कळलं तर <laughs> वेळण्याचा पण प्रश्न असतो डॉक्टर म्हणजे वेळ तुम्ही वेळ देऊ शकला नसाल त्याला नाही वेळ असता मी त्याला का असतं त्याला दोघंही खूप छान माणसं आहेत त्यामुळे मला नेहमी असं वाटतं पण की असं ना मला का नाही काम निवळतं मला का नाही काम निवळत ना अरे असं नसतं ते तुम्हाला काम मिळायचं तेव्हा ते कास्ट करतात ना ते आधीसाठी तुम्ही नसता त्याच्यासाठी असता त्याला तुम्ही कास्ट होता असं माझा विश्वास आहे एनिवे पण यातलं खरं कारण तेच आहे की आधी तरी कास्ट केलं हेच माझं बलस्थान आहे कारण त्याला करेक्ट वाटलं की हा गिरीश करू शकेल आणि मला असं वाटतं की तुम्ही केला आणि ट्रेलर बघताना तुमच्या दोघांचे ते डायलॉग फार लक्षात राहतात म्हणजे पटकन प्रिंट होतात म्हणूया आपण मनावरती की एकविसाव्या शतकामध्ये एकच रोग राहणार आहे तो म्हणजे खूप छान डायलॉग आहेत त्याच्यातले म्हणजे असं ते आणि आपण कोणाला आन्सरेबल मोठं मोठा पण काय आणि दिस इज अ फॅक्ट फॅक्ट ऑफ लाईफ पण मला तुम्हाला आता तुमच्याही लग्नाला अनेक वर्ष झाले आहेत आपले पती सुद्धा प्रसिद्ध अभिनेते पद्मश्री आहेत आणि आमच्या सगळ्यांचे माझे भूषण पण महाराष्ट्रभूषण आणि माझे गुरु आहेत मला माहिती आहे आणि आपल्या पत्नीसुद्धा एकीकडे अभिनय क्षेत्रामध्ये काम करत होते आज इथे उपस्थित आहेत त्यांच्यासमोर उत्तर द्यायला तुम्हाला काही हे नाही ना प्रॉब्लेम नाही ना मग अशी सुखरूप घरी जाणार असं म्हणायला ते पावसापासून पाऊस नाही पडतो अरे पाऊसच मी म्हणतच म्हटलं म्हटलं बर लग्नानंतर आता तुमच्याबद्दल डॉक्टर लग्नानंतर आपल्या पाऊसच्या सवयी बदलल्या जातात का बदलाव्या लागतात का पुरुषाला बदलाव्या लागतात नक्की काय मला बदलाव्या लागल्या मी बदलल्या आणि तिने नाही म्हणावं मग मी बघतो तिला <laughs> बदलल्या की नाही जास्त मी बदलल्या अरे कमी जास्त हा बसलोच नाही बर तुमच्याकडे डोमेस्टिक हेल्प म्हणजे काय आहे तुमच्या दोघांमध्ये कोण घरात जास्त काम करत तिलाच विचार डॉक्टर सगळ्यात जास्त घरात काम करत असतात ही आत्ता झालेली काम करत तुमच्या दोघांमध्ये मला उत्तर माहिती आहे <laughs> म्हणजे असं पडदा ओढायचा असेल ना तिकडनं काय हे जरा भटणार असे लोक अरे म्हणजे कसं येते आता समजा असा पाण्याने भरलेला ग्लास असेल आणि त्याला त्याचा पाय लागला तर तो म्हणे की ग्लास ठेवायची जागा आहे आणि समजा त्याने ठेवलेला ग्लास ना माझा बाहेर लागला तर तो म्हणे बघून चालता येत नाही असायचं अरे अशोक <आशु मांगा। laughs> वा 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 तो जरुण तो जरुण तो मला प्रश्न विचारायचा आहे अँटिसिपेशन की टेकन फॉर ग्रँटेड इतक्या वर्षानंतर काय होतं नात्यामध्ये मे आपण नवरा बायको म्हणून एकमेकांना अँटिसिपेट करतो का टेकन फॉर ग्रँटेड झतो दोन्ही आहे थोडं थोडं मला वाटतं काही गोष्टी मला आधीच कळतात की आता काय होणार आहे पुढे चांगलं किंवा वाईट आणि काही गोष्टी हळूहळू धरतो हो की ठीक आहे का इतना तो चल जायगा बातम्या थोडा जादा हो गया तो फिर आहे दोन्ही आहेत मला वाटतं दोन्ही गोष्टी हळूहळू हळूहळू वाढत जातात आणि मग त्या टेकन फॉर ग्रँटेड कमी होतात मला वाटतं नंतर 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 त्या सगळं असं उलट होत जात आणि मग शेवटी शेवटी न बोलतात कळखा होत जात सगळं किंवा नंतर नंतर सगळं बंद होत असेल मला ना टेकन फॉर ग्रँडेड हे खूप आवडतं आय लाईक दॅट माय हजबंड मी फॉर ग्रान्डेड आय एम व्हेरी हॅपी अबाउट अँड आय लाईक टू टेक इम फॉर ग्रँटेड विच ही इज नॉट हॅपी अबाउट ब डेट द आणि अँटिसिपेशनबद्दल म्हणायचं तर नात्यातलं अँटिसिपेशन पण फार गोड आहे पण आय मॅरी टू द मोस्ट काय म्हणूया अनप्रेडिक्टेबल पर्सन म्हणजे ती मला फार गंमत वाटते की एखादी गोष्ट मी सांगितली होती अशोकला प्रचंड राग येतली तर होतून निघून जातो आणि एखादी काहीतरी सुप सिम्पल स्टोप गोष्ट असेल की ज्याच्यावरती खरं कोणीही कमेंट करू नये म्हणजे सनीनी सुद्धा करू नये जो माझा दुसरा मुलगा आहे पूछवाला म्हणजे माझा टॉग आहे त्यांनीही कमेंट करू नये असं इतकं काहीतरी सिम्पल असेल त्याच्या तो, तो प्रचंड चिडून काहीतरी आकाश पात्र एक करेल सो आय मॅरिड टू अ व्हेरी अनप्रेडिक्टेबल पर्सन त्याच्यामुळे खूप मजा येते मला सो दोघांचाही आपण टाळ्यावाजून आभार मानूया आणि पूर्ण पुन्हा एकदा बसायची विनंती करतो